भुसार गल्ली मालक गणपतीच्या वतीने अथर्वशीर्ष पठण व महाप्रसादाचे वाटप. भुसार गल्ली व्यापारी मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही अथर्वशीर्ष पठण व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले होते. अनेक भाविकांनी याचा लाभ घेतला. भुसार गल्ली व्यापारी मंडळ प्रतिवर्षी लोकोपयोगी उपक्रम राबवित असल्याची माहिती मंडळाचे सदस्य आनंद तालिकोटी यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली.
गणपती बाप्पा की जय. मालक गणपती कंपनी यंदाच्या वर्षी हे अथर्वशीर्ष पठण आज संध्याकाळी अथर्वशीर्ष पठणचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि गणेश जयंतीचं जेवण म्हणून गणेश बसल्यानंतर ह्या मंडळाची प्रथा आहे दरवर्षी की प्रत्येक वेळी आपण जेवण.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष रोहित कोळा, उपाध्यक्ष आकाश लब्बा, वरद जट्टे, सचिव अक्षय अक्कलकोटे, संगप्पा मेनसे, बसवराज बेऊर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मंडळाचे आधारस्तंभ गिरीश अक्कलकोटे, स्वामी व महेश घाळे, गणेश घाळे, राजीव बेऊर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडली.